अष्टावधानी बॅंकिंग या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाचे आजचे आपले प्रमुख आदरणीय कवडे साहेब, त्याचप्रमाणे आपले सहकार आयुक्त तावरे साहेब, अप्पर निबंधक कोथमिरे साहेब, राज्य बँकेचे प्रशासक अनास्कर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले <clears throat> Holkar साहेब, बदान साहेब, bank पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष कोयटे साहेब, त्याचप्रमाणे श्री जिजाबा पवार, श्री गोरख चव्हाण, त्याचप्रमाणे बुलढाणा पतसंस्थेचे <clears throat> Deshpande साहेब आणि ज्यांनी या पुस्तकाचं लेखन केलं ते निमकर साहेब. निमकर साहेबांच्याबद्दल बोलायचं जर म्हटलं तर त्यांनी सहकारी पतसंस्था आणि बँकिंगच्या बाबतीत अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आम्ही जेव्हा जेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे परिपत्रकं किंवा गाईडलाईन्स काही इश्यू करतो किंवा आम्ही जेव्हा काही वेगवेगळ्या प्रकारच्या कमिट्या स्थापन करतो तेव्हा निमकर साहेबांना आम्ही आवर्जून घेतो. त्यामुळे ते सहकाराचे मित्र आहेत, त्याचप्रमाणे सहकारातील तज्ज्ञ पण आहेत हे सिद्ध झालेलं आहे. त्यांचा नेहमीच आमच्या <clears throat> सहकारी पतसंस्थाच्या कामकाजामध्ये सहकार्याचा हात असतो आणि आम्ही जेव्हा जेव्हा एखादं काम करतो तेव्हा ह्या शासनाची जी काही चांगली बाजू असते ही चांगली बाजू लोकांपर्यंत द्यायचं काम ते नेहमी करतात. आणि जर आमचं काय एखादी गोष्ट चुकली किंवा काही चुकीची बाब असेल तर ते आम्हाला आवर्जून सांगतात आणि त्या बाबी दुरुस्त कशा करायच्या आणि त्या करून घ्यायचं काम ते नेहमी करत असतात. म्हणजे नेहमीच ते एक समीक्षक म्हणून काम करत असतात, फक्त टीकाकार म्हणून ते कधी काम करत नाही किंवा फक्त तुमच्या वाईट गोष्टी ज्या आहेत, चुका आहेत त्या फक्त लोकांमध्ये <clears throat> नेऊन सरकारची बदनामी होईल अशा प्रकारचं कधीही काम करत नाही. त्यामुळं त्यांचं खरं म्हणजे विशेष आभार आपण या ठिकाणी मानलं पाहिजे. त्यांनी यापूर्वी जे काही पुस्तक प्रकाशित केलं होतं त्या बाबतीत कवडे साहेब आणि कोथमिरे साहेबांचं त्यांना खरं म्हणजे फार मोठं पाठबळ होतं, सहकार्य होतं. बँकिंग संकल्पना ज्या काय होत्या त्या बँकिंग संकल्पना खरं म्हणजे सामान्यातील सामान्य माणसाला समजतील अशा सोप्या भाषेमध्ये त्यांनी त्या मांडलेल्या होत्या आणि ते पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. त्याचा जर खप पाहिला आपण किंवा त्याची जी काही <clears throat> विक्रीचं त्यांचं जे प्रसिद्धी पाहिली तर खूप अतिशय चांगली आहे. त्यामुळं त्यांना जे यश त्या पुस्तकाच्या माध्यमातून लाभलेलं आहे तसंच यश त्यांना या पुस्तकामध्ये लाभेल असं मला वाटतं. या पुस्तकाचं नाव त्यांनी अष्टावधानी बॅंकिंग असं ठेवलेलं आहे. अवधान म्हणजे लक्ष केंद्रित करणं, लक्ष देणं. तर बँकिंगमध्ये खरं म्हणजे 10 दिशा आहेत. 10 दिशांचं 10 नावं न ठेवता त्यांनी 8 दिशांचे विचार करून त्याच्यामध्ये 10 दिशा कव्हर केलेल्या आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे, ते अतिशय स्तुत्य आहे. त्यांनी जे काही सांगितलं की एक लक्ष्मण रेषा तुम्ही पाळली पाहिजे. खरं म्हणजे लक्ष्मण रेषेबद्दल जर बोलायचं म्हटलं तर ही संकल्पना आपण वापरत नव्हतो. आम्ही नेहमी म्हणतो की हा नियम पाळा, तो नियम पाळा, पण आम्ही असे नियम पाळा म्हटलं की काकांसारखे म्हणतात की तुम्ही खूप नियम सांगता आम्हाला, नाही का? तर ते नियम पाळा असं म्हणायच्या ऐवजी आता यापुढं लक्ष्मण रेषा पाळा असं म्हणावं लागेल असं मला वाटतं. एक चांगली आपण या ठिकाणी एक संकल्पना आम्हाला दिलेली आहे. आता गोड बोलून आम्ही तुम्ही लक्ष्मण रेषा पाळत नाही असं सांगत जाऊ म्हणजे काका ऐकतील काय. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि या ठिकाणी बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि <clears throat> या ठिकाणी मी माझे दोन शब्द आहे ती संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.